वैराग भागात शेळ्या चोरीचं सत्र सुरूच. दहिटणे गावात महिनाभरात 8 शेळ्या गायब, पोलिसांचा तपास धीम्या गतीनं. शेतीतील वाढत्या तोट्यांमुळे अनेक शेतकरी पशुपालनाकडे वळले असून शेळीपालन हा त्यांच्यासाठी आर्थिक आधार ठरतो आहे. मात्र वैराग परिसरात हेच शेळीपालन आता शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. चोरट्यांनी सुरू केलेल्या शेळ्या चोरीच्या सत्रामुळे ग्रामीण भागात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे दहिटणे गावात एका महिन्यात 8 शेळ्या चोरीला गेल्या असून पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेतकरी बाळासाहेब दत्तू काशीद यांच्या 3 शेळ्या आणि एक बोकड 16 जुलै रोजी चोरीला गेले. त्यांनी तात्काळ वैराग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सीसीटीव्ही फुटेज तपासूनही आजपर्यंत कोणताही ठोस तपास झालेला नाही. उलट पोलिसांकडून तपास सुरू आहे अशा साच्यातील प्रतिक्रिया मिळत आहेत. विशेष म्हणजे काशीद यांना आपली तक्रार अधिकृतरित्या नोंदवली गेली आहे का याचीही खात्री नाही. वारंवार पोलीस ठाण्याचे उंबरे झिजवूनही तक्रारीस गांभीर्याने घेतलं जात नसल्याने त्यांनी आता पोलीस ठाण्यात जाणंही बंद केलं आहे.
आम्ही शेतात राहत आहोत. आमच्या घरासमोर ना 3 शेळ्या आणि बकरं 16 जुलैला चोरी गेलेलं आहे. तरी आम्ही गुरुवारी सकाळी पोलिसाला सांगितलं होतं. पुन्हा माती करून पुन्हा त्यांनी तपास काय लागलेला नाही. त्यांनी काय तपास लावला.
या घटनेच्या आठवड्याभरातच याच गावातील शेतकरी शशिकांत जाधव यांच्या 4 शेळ्याही चोरीला गेल्या. त्यांनी तात्काळ तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस ठाणे गाठलं आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यांमध्ये वैराग परिसरात अनेक शेळ्या व बोकड चोरीला गेले असून यातील बहुतांश प्रकरणाची नोंदही पोलीस ठाण्यात झालेली नाही. जी प्रकरणे नोंदली गेली त्यांचाही तपास ठोस झालेला नाही. ग्रामीण भागात पाळीव प्राण्यांवर अवलंबून असलेले शेतकरी आर्थिक अडचणीत सापडत आहेत. पोलिसांकडून या शेळी चोरी टोळीचा पर्दाफाश करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा शेतकऱ्यांच्या पोलिसांवरील विश्वास उद्ध्वस्त होईल अशीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
नाव शशिकांत देवीदास जाधव, राहणार दहिटणे. मी संध्याकाळी 17 शेरडं बांधली होती शेडमध्ये. मग सकाळी उठून बघितली तर माझी त्यातली 4 शेरडं नाहीत. मी इकडं तिकडं शोधाशोध केली, पण काय माझी शेरडं दिसून आले नाही. मला खात्री पटली की ती चोरीला गेलेली आहे. त्यात 2 शेळ्या आहेत आणि 2 बकरी आहेत.
तर गुन्हा दाखल करणार
आणि गुन्हा दाखल आता पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करणार.